काय झालं? आज खूप टेन्शन मध्ये दिसताय.
तुला तर माहीत आहे, आज आपल्या लग्नाला 35 वर्ष झाली तरी आपल्याला मूल झालेलं नाही. माझ्या मागून माझ्या मित्रांचे लग्न होऊन सुद्धा त्यांना मुलं झाली आणि ती मुलं आज बाहेर फिरतायत. वाईट नाही वाटणार?
अच्छा, मला एक गोष्ट सांगा.
विचार.
तुम्हाला मच्छर चावतात?
हो.
मग त्या मच्छरामध्ये तुमचंच रक्त आहे आणि ते मच्छर बाहेर जाऊन अंडी घालतात
अरे भाई, ये क्या, तुम्हारी तो शक्ल ही बदल गई.
आणि त्या अंड्यातून मच्छराची पैदास होते. सायंटिफिकली बघितलं तर ती मच्छर तुमचीच मुलं आहेत. अहो, तुमच्या मित्रांची मुलं फक्त बाहेर फिरतात आणि तुमची मुलं सिंगर बनून हवेत उडतात, हवेत. त्या मुलांकडे बघून लोक टाळ्या वाजवतात, टाळ्या. केलं ना टेन्शन दूर? जरा जरा गोष्टींवर टेन्शन घेत बसताय. हो, ज्यांना मुलं आहेत त्यांच्या घरी जाऊन बघा एकदा. मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली की आई वडिलांची अडचण होते त्यांना. त्यांना वृद्धाश्रमात सोडलं जातं. आई वडील मुलांना मोठं करून त्यांना शिक्षणासाठी अमेरिका, लंडन, ऑस्ट्रेलियाला पाठवतात. त्यांच्यावर घमेंड करणारे आई वडील शेवटी शेजार पाजाराच्या खांद्यावर स्मशानभूमीत जातात. काय करायचं असल्या मुलांना घेऊन? अहो, आपण दोघंच एकमेकासाठी आहोत. सुखाची भाकर खायचं सोडून काय दुःख करत बसताय मूल नाही मूल नाही म्हणून? चला उठा, चहा ठेवते तुम्हाला. चला.